Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि इथे पेरूचं झाड आहे आणि पेरूला खूप सारे पेरू आलेले आहेत आणि ते पिकतसुद्धा आहेत. तर हे पिकलेले पेरू बघूनच इथे पक्षीसुद्धा येतात आणि खूप पेरू खाण्यापेक्षा ते तोडूनच खाली फेकत आहेत. आणि इथे बघू शकता, एक पोपट येऊन मस्त असं पेरूवर त्याने ताव मारलेला आहे. पिकलेला पेरू पकडून तो फांदीवर बसून मस्त खात आहे. आणि आता त्याच्या मित्राला सुद्धा तो इथे पेरू खाण्यासाठी बोलवतो. इथे बघू शकता, हा दुसरा सुद्धा पोपट आलेला आहे आणि त्याने सुद्धा मस्त पिवळाच बघून, म्हणजे पिकलेला पेरू बघूनच तो सुद्धा त्या पेरूला खात आहे. आणि त्याने हा पेरू असा तोडून पायामध्ये पकडतो, परंतु पेरू वजनदार असल्यामुळे तो त्याच्या पायामधून खाली निसटतो. म्हणजे पक्षी हे पेरू असेच अर्धवट खातात आणि मग ते खाली पडतात. आपल्याकडे जर एक झाड असलं तर खूप सारे पक्षी आपल्या घरी येतात. माझ्या इथे बागेमध्ये सुद्धा खूप सारे पक्षी, पोपटच नाही तर दुसरे सुद्धा खूप.